वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील दहिवड येथे समाज बांधवांच्या वतीने एक मराठा लाख मराठा घोषणा देत आनंदात फटाकड्यांचे आवाज. संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आंदोलन उपोषणाला यश मिळाले. त्या कारणाने दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे 12 बलुतेदार समाज बांधवांच्या वतीने फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. वंदे महाराष्ट्र TV news, Vaman Shinde, प्रतिनिधी, नामपूर सटाणा.
हो, इकडे घ्या.
मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा लाख मराठा.
डबल म्हणा.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा लाख मराठा, एक मराठा, एक मराठा लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.